गंभीर गुन्ह्यातील फरार असलेल्या आरोपीला खंडणी विरोधी पथकाने संत कबीरनगर येथे अटक केली आहे. अमावस्यानिमित्त खंडणी विरोधी पथकातील अधिकारी आणि कर्मचारी गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवत असताना संत कबीरनगर येथे एक इसम पोलिसांना पाहून पळू लागला. पोलिसांना त्याच्यावर संशय आल्याने त्यांनी चारही बाजूने अटकाव करीत त्याला ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. अधिक चौकशी केली असता त्याचे नाव राहुल उर्फ बंटी राजकुमार भारती, वय 21, राहणार वाघाडी पंचवटी असे असून त्याच्यावर पंचवटी पोलीस ठाण्यात 26 जून रोजी गंभीर गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. पोलिसांनी पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे.
खंडणी विरोधी पथक गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संत कबीरनगर येथे कोम्बिंग ऑपरेशन करत असताना 7:45 वाजेच्या सुमारास एक इसम पथकाला पाहून पळाला होता, पण त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याला त्याचं नाव पत्ता विचारलं, त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिले. नंतर त्याला व्यवस्थित विचारणा केली असता त्याने त्याचं नाव राहुल भारती सांगितलं. पूर्ण नाव त्याचं राहुल राजकुमार भारती आहे. त्याचा अभिलेख पडताळला असता तो पंचवटी पोलीस स्टेशनकडील CR number 320/25 कलम 109, 115(2) मध्ये फरार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याकडे खात्री झाल्यानंतर त्याला पंचवटी पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आलेलं आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.